पुष्प पंचवीस. अग्निहोत्र भस्म आणि पाणी. अग्निहोत्र विधीमध्ये आहुती समर्पित केल्यावर जे वायू निर्माण होतात त्याविषयी सवस सविस्तर समजून घेतले. गोवऱ्या व आहुती पूर्ण जळून जे शेष भस्म शिल्लक राहते त्याविषयी थोडेसे समजून घेऊयात. जे भस्म निर्माण होते ते वस्त्रगाळ करून काचेच्या बरणीत भरून ठेवावे. भस्म चाळताना हलक्या हाताने चुरावे, त्यातील जळालेले तांदळाचे कणही चुरावेत. भस्म चाळताना एखादा मंत्र म्हणावा अथवा अग्निहोत्राचे मंत्र म्हणावेत. ह्या भस्माचे विविध औषधी उपयोग आहेत. माधवाश्रम भोपाळ येथील अग्निहोत्र चिकित्सा ह्या पुस्तकात भस्मापासून औषधे कसे बनवायचे ह्याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आहे. अग्निहोत्र भस्म पाणी शुद्ध करते. आज सर्वत्रच आरो आरोचेच पाणी वापरतात. तसेच पाणी शुद्ध करण्यासाठी विविध रसायनांचा वापर केला जातो. ह्या सर्वच प्रक्रियेत पाण्यातील सूक्ष्म पोषक तत्व निघून जातात. पाणी शुद्ध करण्यासाठी वापरले जाणारे केमिकल्स तसेच आर ओ सिस्टममुळे पाणी ॲसिडिक होते. ॲसिडिक पाणी सेवन केल्याने आपल्या शरीरातील रक्तही ॲसिडिक होते. सध्या जे पाणी उपलब्ध होते ते दिसायला केवळ पाणी असते. असे पाणी तहान भागवते, परंतु शरीराला आवश्यक पोषक तत्व अशा पाण्यातून उपलब्ध होत नाहीत. उलट असे निसत्व पाणी शरीरातून बाहेर पडते त्यावेळी ते रक्तातील जीवनावश्यक सूक्ष्म पोषक तत्व सोबत घेऊनच बाहेर पडते. परिणामी शरीरात सूक्ष्म पोषक तत्वांची कमी झाल्याने अनेक आजार होतात. अग्निहोत्र भस्म पाण्यात टाकले तर पाणी शुद्ध होते. भस्मातील सूक्ष्म पोषक तत्व पाण्यात उतरतात, परिणामी पाण्यातील पोषक तत्व वाढतात. भस्मामुळे पाणी अल्कलाईन होते. देशी गाईचे शेण हे सर्वश्रेष्ठ जीवाणुरोधक असल्याने पाणी निर्जंतुक होते. माठात अथवा हंड्यात दोन ते तीन टीस्पून अर्थात छोटे छोटा चमचा भस्म पाण्यात रात्री घालून ठेवावे. पाणी पिंपात साठवत असाल तर पिंपासाठी तीन ते चार टीस्पून भस्म घालावे. रात्रभर भस्म पाण्यात खाली जमा होते. दुसऱ्या दिवशी ते पाणी पिण्यासाठी वापरावे. तसेच भस्माच्या पाण्यात जेवणही बनवू शकतो. पिण्यासाठी साठवण करायचे भांडे मातीचे अथवा तांब्याचे असेल तर उत्तम आहे, परंतु स्टीलच्या भांड्यातही भस्म टाकले तरी चालेल. तसेच पाण्यात किती प्रमाणात भस्म टाकावे याचे अमुकच एक असे विशिष्ट प्रमाण नाही. वर जे प्रमाण सांगितले ते पुरेसे आहे. त्यापेक्षा भस्म जास्त अथवा कमी टाकले गेले तर त्यापासून कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. अशा रीतीने अग्निहोत्र भस्मामुळे पाणी शुद्ध, निर्जंतुक आणि अल्कलाईन होते व पोषक तत्वांनी भरपूर होते. असे पाणी अत्यंत आरोग्यदायी आहे. असे पाणी रक्त शुद्ध करते, अल्कलाईन राखते. अग्निहोत्र भस्म पाण्यात वापरले तर आर ओ सिस्टम वापरण्याची जरूरही नाही. आपल्या भारतात आर ओ सिस्टम सर्वश्रेष्ठ मानली जाते, परंतु परदेशातील अनेक देशांत आर ओ सिस्टमवरती बंदी केली गेली आहे. तर आपण आपल्या भस्माचा, अग्निहोत्र भस्माचा पाणी शुद्धतेसाठी नक्कीच उपयोग करू शकतो. जरूर सर्वांनी तसा उपयोग करून आपलं स्वास्थ्य संतुलित ठेवण्यास मदत घ्यावी.